भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे आणि ह्या रणधुमाळीमध्ये आपण जर कुठलाही न्यूज चॅनल जर लावला तर त्या न्यूज चॅनलवरती आपल्याला साधारणतः पंधरा दिवसापूर्वी सगळेच सर्वे असे सांगत होते का महायुतीला जवळजवळ चाळीस ते बेचाळीस जागा भेटणार आहेत आणि महाविकास आघाडीचा सुपडा साफ होणार आहे. पण जशी मित्रांनो निवडणुका कधी होणार याच्या तारखांचा अंदाज आला न्यूज चॅनलला आणि मग मित्रांनो निवडणूक आचारसंहिता लागू व्हायच्या एक दिवस अगोदर सगळ्याच न्यूज चॅनलचे परत सर्वे असे आले का महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला जवळजवळ वीस ते पंचवीस जागा भेटणार आणि महायुतीला जवळजवळ पंचवीस ते अठ्ठावीस जागा भेटणार. मग प्रश्न असा पडतो ना का बाबा एका आठवड्यामध्ये एवढा फरक कसा पडला? का ह्या चॅनलवाल्यांनी का जोपर्यंत मोदी की गॅरंटी मोदी की गॅरंटी याच्यावाल्या जाहिराती टी व्हीला चालू होत्या तोपर्यंत सगळ्या चॅनलवाल्यांनी चाळीस बेचाळीस जागा ह्या दाखवल्या भाजपा आणि एकनाथ शिंदे अजित पवार यांच्या गटाला. पण जशी ही निवडणूक आचारसंहिता लागू झाली, मोदी की गॅरंटी बंद झाली टी व्हीवरची, म्हणजे आपण बघायचं ना मित्रांनो का प्रत्येक दोन मिनिटाला न्यूज चॅनल लावा, एंटरटेनमेंट चॅनल लावा, कुठलाही चॅनल लावा, मोदी की गॅरंटी. ह्या मोदी की गॅरंटीनं पण डोकं पिकवलं होतं, पण निवडणूक आयोगाचं खरंच धन्यवाद मानायला पाहिजे का ते निदान टी व्हीवरची तरी मोदीची गॅरंटी बंद झाली. कारण कोणती गॅरंटी मोदीनं पूर्ण केली हे तर आठवत नाही, कारण पंधरा लाखांची गॅरंटी पूर्ण नाही झाली. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार असं दोन हजार चौदाला मोदी साहेब पहिल्याच ते भाषणात सांगत होते, माझं सरकार आलं तर पहिल्याच मीटिंगमध्ये शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करणार, ते झालं नाही. महागाई की महागाई कमी करायची गॅरंटी होती, ती झाली नाही, काहीच झालं नाही. रोजगारी द्यायची गॅरंटी होती, उद्योग धंदे आणायची गॅरंटी होती, कुठली गॅरंटी पूर्ण झाली नाही. आणि मित्रांनो एवढ्या दिवस ह्या न्यूज चॅनलवाल्यांनी हे सत्य लपवून ठेवलं. आता म्हणजे इथपर्यंत काय झालं, तोपर्यंत मित्रांनो सरकार पैसे देत होतं, जाहिराती वगैरे द्यायचे, तोपर्यंत कशाला सरकार विरोधात बोलायचं, असं पण होऊ शकतं ना. आणि मग आता निवडणूक आचारसंहिता लागू झाली, आपण बघितलं मोदी की गॅरंटीच्या सगळ्या जाहिराती बंद झाल्या आणि मग ह्या न्यूज चॅनलवाल्यांनी ज्या खरा आपण म्हणूया जो खरा सर्वे समोर आणला. आता मी म्हणतोय खरा, मग कोणी म्हणेल त्याला खरा. मग मित्रांनो जर तो सर्वे खरा आहे तर मग हा खोटा आहे, हा खोटा आहे तर मग तो खरा आहे. मग हे न्यूज चॅनलवाले नेमके खरे आहेत का, असा पण प्रश्न मित्रांनो तयार होतो. पण आता एकंदरीत असं त्यांनी वातावरण तयार केलं होतं का सगळ्यांनी, न्यूज चॅनलवाल्यांनी वगैरे सगळ्यांनी, का मोदीमय वातावरण तयार केलं होतं, पण ग्राउंड रियालिटी काय वेगळीच आहे. आताही तुम्ही ग्रामीण भागामध्ये जा, कुठेही ग्रामीण भागात जा, शेतकऱ्यांकडे जा, गरीब घरांमध्ये जा, लोक मोदीला शिव्या देतात. कुणी म्हणत नाही का मोदीने चांगलं केलं म्हणून. आता काही लोक काही लोक भाजपवाले म्हणतात सहा हजार रुपये दिले शेतकऱ्यांना, हे केलं ते केलं, खिशातून दिले का? हो, खताची गोणी अडीचशे रुपयाची अडीच हजारला केली, अठरा टक्के जी एस टी त्यावरती लावला, म्हणजे का शेतकऱ्यांच्या ह्या खिशातून पैसे काढले? किती रुपये काढले? म्हणजे इथल्या खिशातून शंभर काढले आणि इकडे एक रुपया फक्त दिला सहा हजार रुपयाच्या रूपामध्ये, बस तेवढंच केलंय, बाकी काहीही केलं नाही. आणि म्हणून मित्रांनो आत्ता बघा, आता जवळजवळ तुमचा आता एबीपी माझाचा सर्वे बघा, पंधरा दिवसात सर्वे सांगत होता चाळीस जागा येणार, आता एबीपी माझा सर्वे सांगताय, आजचा सर्वे सांगतोय का बाबा जवळजवळ महाविकास आघाडीला वीस ते पंचवीस जागा येणार आहेत. आता म्हणजे एकंदरीत काटे की टक्कर आहे. परत तुम्ही बघा टी व्ही नाईनचा बघा, सी वोटरचा बघा, आजतकचा बघा, सगळे व्हिडिओ पंधरा दिवसामध्ये एवढं वातावरण चेंज झालं असं सांगतायत. तर मग नेमकी मित्रांनो यांचे हे सर्वे खोटे का ते सर्वे खोटे, हा सगळा मोठा मित्रांनो सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण ठीक आहे मित्रांनो, आता एकंदरीत असं आहे, घोडं मैदान हे आहे जवळ आहे, कोणतेही काही सर्वे जरी सांगत असले पण तरी मित्रांनो बघा, ज्या वेळेस साधारणतः एक्झिट पोल येतात ना, आता हे ओपिनियन पोल झाले. आता हे ओपिनियन पोल काय करतात मित्रांनो, एखादी कंपनी असते तर का ती एखादी कंपनी काय करते, आता एकंदरीत असा विचार करा, महाराष्ट्रामध्ये तीस जिल्हे आहेत, पण आता महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत आणि ते काय करणार का, समजा एका मतदारसंघातले चार पाच हजार जणांचे सॅम्पल घ्यायचे, दुसऱ्या मतदारसंघातले चार पाच हजार जणांचे सॅम्पल घ्यायचे, पण आता ते चार पाच हजारमधले जर समजा चार हजार बीजेपीचे जर वोटर असले तर ते काय म्हणणार, आम्ही बीजेपीला मत देणार, मग तो सर्वे जाणार बीजेपीच्या बाजूनं. असंच प्रत्येक वेळेस प्रत्येक कंपनी सर्वे करते आणि त्या सर्वेमध्ये एवढी तफावत आपल्याला दिसते. पण मित्रांनो खरे जे पोल येतात ते खरे एक्झिट पोल असतात. म्हणजे काय असतं, आता ज्या वेळेस तुमचं मतदान होतं आणि मतदान झाल्यानंतर माणूस आल्यानंतर बाहेर आल्यानंतर बोलतो, कारण कसं असतं मित्रांनो, गावातलं राजकारण असतं ना, गावातलं राजकारण खूप वेगळं असतं. आता गावातलं राजकारण जर समजा मी जर म्हटलो एखाद्या चॅनलवरती समजा मी अमक्या अमक्या पक्षाला मत देणार आहे, तर गावकी असते ती मोठी भावकी असते आणि वाद तयार होतात, आणि म्हणून कोणी मित्रांनो ओपनली असं कोणी सांगत नाही. आणि म्हणून मित्रांनो का एक्झिट पोल ज्यावेळेस येतात ना, एक्झिट पोलमध्ये का जवळजवळ बऱ्यापैकी त्याच्यामध्ये आपण म्हणूया त्याच्यामध्ये शक्यता असते का ते खरे ठरण्याची. आणि त्या मित्रांनो हे जे काय जे काय आता समजा एक्झिट पोल आलेत, म्हणजे आज एबीपी माझाचा आलेला आहे, सी वोटरचा आलेला आहे, आता हे सगळे सर्वे असे सांगतात का बाबा देशामध्ये मोदीच येणार, आणि पण महाराष्ट्रामध्ये काटेची टक्कर होणार, तर हे एकंदरीत असे सर्वे सांगतायत. आता मित्रांनो, एकंदरीत आपल्याला ह्या सर्वेबद्दल काय वाटतं, आपल्याला ह्या मित्रांनो ओपिनियन पोलबद्दल काय वाटतं, का महाराष्ट्रामध्ये खरंच काटेकी टक्कर होईल का भाजप एकतर्फी जिंकेल? तर हे मित्रांनो आपण आपल्या कॉमेंट्समध्ये सुसंस्कृत भाषेमध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो आपल्याला जर माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.